एक महिना झाले ना, आता 8 दिवस झाले अजिबातच नाही. ना प्यायला पाणी नाही, कशालाच नाही.
आज काय केलं
वा.
माझं 75.
आणि पाणी येत नसल्यामुळे तुम्ही टेरेसवर जाऊन आत्महत्या करायचा प्रयत्न केलात आणि तुम्हाला लोकांनी अडवलं. एवढ्या टोकाची भूमिका घेण्याची गरज काय आहे?
काय करणार मग? हां, कोणी ऐकत नाही, पाणी येत नाही आणि आलं तर बारीक बारीक येते.
मग याआधी तुम्ही कोणाशी बोललात किंवा काय? कोणाकडे तक्रार केली का पाणी आमच्याकडे येत नाही किंवा काय?
केली होती पण कोणी ऐकत नाही.
कोणाकडे केलेली?
आता नाव मला माहिती नाही.
काय आला की आत्महत्या करायची म्हणजे?
हो ओ, पाणी नाही, बाथरूमला जायला पाणी नाही. आता मी अपंग आहे, आणि कसं जायचं कसं यायचं, पाणी येत नाही. हां, प्यायलासुद्धा पाणी नसते. आलं तर दोन हांडे भरतात. आंघोळ दोन दोन दिवस आम्ही आंघोळ करत नाही.
7-8 दिवसापासून पाण्याचा प्रॉब्लेम सुरू होता. गेले 4 दिवस आमच्याकडे थेंबभरी पाणी आलं नाही, त्यामुळे आम्ही कंटिन्युअस फॉलोअपमध्ये होतो. तर MIDCचे अधिकारी वगैरे येऊन चेकिंग करून गेले आणि खाली असंच काम खाली चालू होतं. त्यावेळेस आम्ही बघितलं की वर काका टेरेसवर, ॲक्च्युली त्यांना चालण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते एवढ्यावरती जाऊ शकत नाही. म्हणून सहज आम्ही आवाज देऊन विचारलं की काका तुम्ही तिकडे कसे पोहोचले? ते म्हणाले की थांबलो. मग थांबा म्हणून सांगितलं आणि मग टेरेसवर जाऊन विचारलं काय इकडे होतं. ते म्हणतात अरे कंटाळलो आता, कुठून बघणार मी सगळं हे सगळं, आणि असं वाटतं की मी आता उडी घ्यावी म्हणून मी आलो होतो. पण ते दुर्घटना थोडक्यात टळली. आम्ही बघितलं आणि आवाज देऊन संपवून मग काकांना घरी नेऊन शांततेने बसवलं. दादाला फोन केला, मग दादा असा असा विषय आहे, तू या म्हणून.
एका वयोवृद्ध व्यक्तीला की काय मागणी असेल प्रशासनाला तुमच्या, काय सांगा?
मग फक्त आमची एवढीच मागणी, आता आम्ही लहानपणापासून यांचं पूर्ण वय इकडे गेलं, पाणी पहिले सुरळीत होतं, पाणी जीवनावश्यक गोष्ट आहे, पाणी सुरळीतपणे यावं एवढीच आमची प्रशासनाकडे मागणी आहे, MIDCकडे पण मागणी आहे की पाणी आम्हाला जसं आधी सुरळीत होतं तसं आता पुन्हा करून यावं.
किती पाणी फ्लो वगैरे?
कळलं.
पाणी लो प्रेशरमध्ये, म्हणजे आता तुम्हाला सांगू, आधी जर 100% येत होतं तर आता 20% येतो.